त्या उबाठाचा नेता आला होता. त्यांच्यासमोर हा काय बोलतो? बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी? बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का? अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन टॉमी देऊन लागली का त्याला नोकरी? माझ्या होर्टी गावातील माझे वडीलधारी असतील तरुण असतील देव धर्म मानणारा हा माझा होर्टी गाव आहे. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. अरे ह्या काँग्रेसवाल्यांनी आपल्या देवाची आपल्या रामाची हे टिंगल टवाळी करायची. हे मंदिर कधी बांधणार? हे कसे बांधणार आम्ही पण बघू. अरे तुमच्या डोळ्यासमोर या देशाचा वाघ पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदीने भव्य राम मंदिर या देशामध्ये बांधून दाखवलं. त्या हजारो कारसेवकांनी ज्यांनी आपलं आयुष्य या राम मंदिरासाठी अर्पण केलं ते फक्त त्या दिवशी माझ्या रामाची मूर्ती जेव्हा त्या मंदिरामध्ये दिसली आपल्या डोळ्यामध्ये जो अश्रू आला तो अश्रू तुम्ही सात तारखेला मतदान करताना तुम्ही विसरू नका. हे आपल्या आस्थेचा विषय. अरे जय श्री राम बोलल्यावर आपल्या अंगावर जो शहारा येतो हे आपल्या आत्मीयतेचा आपल्या धर्माचा आपल्या संस्कृतीचा विषय. हा निवडून आलेला उमेदवार मागचा माजी खासदार हा आपल्या देवाची टिंगल करतो धर्माची टिंगल करतो. तुम्ही बघा त्याचं भाषण. त्या उबाठाचा नेता आला होता त्यांच्यासमोर हा काय बोलतो? बोला जय श्रीराम लागली का तुम्हाला नोकरी? बोला जय श्रीराम तुमचं हे काम झालं का? अरे राम आणि भगवान श्रीराम आमच्या हृदयामध्ये तू कोणाला जॅक देऊन टॉमी देऊन लागली का त्याला नोकरी? माझ्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलू नको. तुला जे राहुल गांधीचं हुजरे हुजरेगिरी करायची आहे त्याची नोकरी करायची आहे तिथं जाऊन कर. हा धाराशिव जिल्हा हे तुळजापूर तालुका आणि हे होर्टी गाव हे नरेंद्रभाई मोदी आणि हिंदू धर्माला मानणारं गाव आहे.
सियावर रामचंद्र की जय.
मिलिंदजी पाटील साहेब आज व्यासपीठावर आहेत. मला साहेबांना विचारायचंय. साहेब हा विरोधी उमेदवार मागच्या वेळेस आपल्या आशीर्वादानं निवडून आला का नाही आला?
शंभर टक्के आला. त्यांनी मान्य केलं मोदीची कृपा झाली.
नाही नाही साहेब असं नाही. त्यांचं आता म्हणणं आहे की कोण मोदी? मी तर एवढा वर्ल्ड फेमस आहे त्या डोनाल्ड ट्रम्पला पण मी मागे टाकेल. अरे तुझी लायकी काय? सकाळी तुझा तोंड आरशामध्ये बघ आणि स्वतः तोंडात आरशात बघून सांग की मी मोदींमुळे निवडून नाही आलो. अरे ज्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदींवर विश्वास ठेवत दोन हजार एकोणीस ला तुला निवडून पाठवलं लोकसभेमध्ये जाऊन ह्यांचं पहिलं भाषण काय साहेब? मी निवडून आलो मोदींमुळे आणि आज त्या मोदीजींची टिंगल टवाळी हा करतोय. आज म्हणतोय मोदीजींमुळे मी नाही निवडून आलो. मग तुझं तोंड बघून लोकांनी मतदान केलं.